हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल एक घडलेली घटना मला वाटलं आपल्याशी शेअर करावं. मी तरी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाची असली घटना ऐकली. खरोखर घडलेली घटना. कर्नाटकमधला हासन ह्या गावी एक लग्न ठरलेलं होतं. काल होतं लग्न तर. आणि मुलगा सरकारी शाळेत शिक्षक होता. 3 महिने पूर्वी लग्न ठरलेलं होतं आणि प्री वेडिंग शूट झालेलं होतं, लाख 1.5 लाख रुपये खर्च करून. त्याच्याशिवाय खरेदी तर हे भरपूर झालेलं होतं. आणि हल्ली कसं लग्न ठरले म्हटल्यावर बाहेर भेटणं, जाणं, येणं, खाणं, पिणं चालू असते. हे सगळं झालेलं होतं. हिंडायला बाहेर गेले होते, खाणी झाली होती रेस्टॉरंटमध्ये, सगळं मस्त. काल लग्न होतं. सकाळी लग्नविधी वगैरे चालू होत्या. हे हासनला घडलेली गोष्ट. आणि आपल्यात असते की पहिला लग्नाच्या आधी काय काय, ते सगळं कार्यक्रम झाले. मग लग्नाच्या वेळी, मंगळसूत्र घालायचे वेळी मुलगी म्हणाली, मला लग्न करायचं नाहीये, मला माझा क्लासमेट आहे त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे. बहुतेक तिला काल त्याचा फोन आलेला असावा त्याच्या आधी, काय झालं माहीत नाही अजून कोणालाही, डाऊट आहे हा लोकांचा. म्हणाली आणि तयार नाही म्हणून झाला. समजवून लोकांनी प्रयत्न केला. मुलगा पण म्हणाला, काय प्रॉब्लेम आहे तुझा, अमुक तमुक. नाही, मला लग्न करायचं नाही म्हणाली ती. मग पोलिसांना बोलवून आणलं गेलं, सगळं झालं. आणि संध्याकाळी त्या मुलीनं तेच कार्यालयात एक गणेश गुडी आहे, ते गणेश गुडी समोर तिचा मित्र होता, तो ड्रायव्हर आहे, त्याचे गळेत माळ घालून लग्न केले. हे बघा, हे मुलाची काय चूक होती? पहिले मुलाची आधीच सांगायचं ना. एवढं प्री वेडिंग शूट, हिंडणं फिरणं कशाला करायला पाहिजे होतं? मुलीचं चुकत असेल का आई वडिलांनी तिच्यावर फोर्सिबली ती नको म्हणताना तिला उभं केलं, असंही म्हणता येत नाही का? म्हणजे प्री वेडिंग शूटला ती गेलेली होती बाहेर, हॉटेलिंग तर हे सगळं त्याच्याबरोबर चाललेलं होतं, सगळं छान. मग अगदी ऐनवेळी ते लोक म्हणायला लागलेत, कसं आम्ही तोंड दाखवायचं? एक म्हणजे हल्ली मुलांची लग्न ठरण्याची अवघड आहे, ते ताई इथेपर्यंत येऊन लग्न मोडणं, लोकांचं सोडून द्या, मला ते मुलाचं वाईट वाटते. त्याला मानसिक असं केवढ्या हे झालं असेल हो? केवढं वाईट वाटलं असेल. तो तरी म्हणे घळाघळा रडायलाच लागला काल तिथे कार्यालयातच हे सगळं घडलं तेव्हा. त्याची मानसिक कल्पना काय झाली असेल हे का विचार करत नाही? हे बघा, लव्ह मॅरेज करणं काही चूक नाहीये. कोणाशी तुला करायचं होतं त्याच्याशी करायचं होतं ना, ह्याला फसवायची काही गरज होती? तरी मी म्हणते झालं तर चांगल्यासाठी झालं का? उद्या तिनं लग्न करून हा स्कूलला गेल्यावर तिचा मित्र यायचा घरी आणि नको तर काय व्हायचं, नंतर भांडणं घटस्फोट हे सगळं व्हायचं. आधी इथेपर्यंत आलं ना, ते वाईटात नाही काय तर चांगलं झालं म्हणायचं. एवढा विचार करायचा, त्याचे पलीकडे काही नाही आहे. पण म्हणून मला परत परत मुलींनाही सांगायचं आहे, मुलींचे पालकांनाही सांगायचं आहे किंवा मुलांनाही, असं कुठेही घडू शकते, मुलीचे असं करतात असं नाही आहे. हां, त्यामुळे मनाविरुद्ध जाऊन कोणाचेही मुलांचे मुलींचे त्यांची लग्न लावू नका. त्यांचं कंप्लीट 100% होकार असला तर करा, नाही ते करू नका. सगळ्यांना कोणाचंच चांगलं होत नाहीये. माझ्या अगदी जवळचं मी पाहिलेलं एक तुम्हाला उदाहरण सांगते. असं एका मुलीचं तिचे मावस भावाबरोबर प्रेम होतं. आपल्यात कसं मावस भावाबरोबर लग्न करत नाहीत, म्हणून आई वडील म्हणाले नाही लग्न करायचं नाही. मग ते अगदी छान स्थळ बघितलं, व्यवस्थितपणे लग्न करून दिले. लग्न झाल्यावर ही सारखा नवऱ्याशी भांडायचं, सारखं सगळे पैसे काढून घ्यायचे, माझ्याकडे दे म्हणायचं, सगळे पैसे ठेवायचे, उठ की सूट, 8 दिवसानं एकदा माहेरी जायचं, असलं हिचं चालू झालं. सतत भांडणं चालू झाली. हां, लोकांना काही कळेना, मुलगा म्हणजे एवढा चांगला सरळ सुस्वभावी, हां, अगदी छान नोकरी, भरपूर पगार, सगळं असताना का पटत नाही ह्यांचं? मग असं महिने 2 महिने झाले. मग हा कामाला गेल्या वेळा तो यायचा तिचा मावस भाऊ. म्हटलं की मावस भाऊ, अहो मावस भाऊ कोणाचे, नवरा घरात नसताना दर 2-4 दिवसांना ते येईल का हो ताई एवढे लांबून?
एवढे लांबून येईल का? मग डाऊट आला. मग आणि हे बघा, असल्या गोष्टी काही लपून राहत नाही. आजूबाजूचे लोकांचंही लक्षात आलं. ते हे मुलाला सांगितलं, तू गेल्यावर घरात काय चालते तर. मग कळलं. मग झाला, डायव्होर्स झाला. डायव्होर्स झाला तर ती भरपूर अल्युमिनी वगैरे विचारत होती, पण हे मुलाकडे सगळे तिचे नको ते संबंधांचे हे होतं, पुरावे होते. त्यामुळे अल्युमिनी वगैरे काही द्यावी लागली नाही आहे. पण असं करतात. पण असं होण्यापेक्षा हे आधीच ठरलं आणि झालं, नो डाऊट. मुलाकडचं नाही भरपूर खर्च आलेला आहे कारणाशिवाय. अहो, खर्च जाऊ देत, पैसे काही आपण मिळवतो, पण पुढे तरी त्याचं आयुष्य चांगलं होईल. किंवा एवढं होऊन नंतर परत घरात तो यायचा, भांडणं, मग परत डायव्होर्सी म्हणून होण्यापेक्षा हे काही लग्न मोडले एवढंच म्हणतील ना लोक म्हणायचं. म्हणजे झालं तर चांगल्यासाठी झालं म्हणायचं. पण सगळे मुलांना असू देत, मुलींना असू देत, मला एवढं सांगायचं आहे, आपण कोणी असं करता कामा नये. अहो, असं करून कोणाला मिळते हो? हां, कोणाला त्यात आनंद मिळत नाही, ना मुलाला ना मुलीला किंवा कोणालाही नातेवाईकांना म्हणा, कोणाला मिळते? कोणालाच आनंद मिळत नाही ह्या गोष्टीतनं. त्यामुळे असं बिलकुल कोणी करू नये, कोणालाही असं फसवू नये. कशाला फसवता तुम्ही ते मुलाचं? मला तर त्या मुलाचंच वाईट वाटते. अहो, त्यांना कसं सगळं मानसिकरित्या तो कसं परत उभा राहील. आणि पुरुषांचं काय असते, बायका आपण रडतो, सांगतो चार लोकांना आणि रिकामं होतो. पुरुष तसं सांगत नाही आहेत, पण आतल्या आत ते पण त्यांना पण सोसावं लागते. म्हणजे पुरुषांनाही काही वाईट वाटत नाही असं नाही, त्यांनाही खूप वाईट वाटते, दुःख होते, पण बायकांसारखं ते इझिली असं शेअर करत नाही आहे किंवा मन मोकळं करत नाहीत. त्यामुळे त्या मुलाचं मला खूप वाईट वाटलं काल ऐकून. कोणाचंही असं होता कामा नये. आणि कोणी मुलींनी असू देत, मुलांनी असू देत, असं कोणालाही फसवता कामा नये. तुम्हाला करायचं नाही ना, लग्न करू नका, हरकत नाहीये, करू नका, पण आधीच सांगा ना. एवढं सगळं झाल्यावर मग तुम्ही अगदी गळ्यात मंगळसूत्र बांधायच्या वेळेला नको म्हणता, माझे क्लासमेटवर प्रेम आहे, त्याच्याशी लग्न करायचं होतं म्हणता, मला शिक्षक नको, मला ड्रायव्हर मुलगा पाहिजे, ड्रायव्हर नवरा पाहिजे असं म्हणता. हे काही बरोबर आहे का? हे खूप चुकलं. मलाही ते मुलाबद्दल खूप वाईट वाटलं हो.
नो डाऊट, काळ हे सगळ्या गोष्टींना औषध आहे. काळानं होईल. कोण सांगितलंय, त्याच्या नशिबात चांगली मुलगी लिहिलेली असेल, त्याला चांगली मुलगी मिळेल, चांगलं लग्न होईल, व्यवस्थित होईल त्याचं. या सगळ्या गोष्टीतनं तो बाहेर पडेल. पण कोणी मुलीनी असू देत, मुलांनी असू देत, असं दुसऱ्याला फसवू नये. तुमच्या मनात नाही ना, आधीच सांगा. हां, तुम्हाला हवं त्यांच्याशी लग्न करा. लव करणं काही चुकीचं नाही आहे आणि आनंदानं राहावं, पण कोणाचंही आयुष्यात असं दुःख देऊ नका. आपल्या सगळ्यांना काय वाटलं ह्याच्याबद्दल मला कॉमेंटमध्ये कळवा. Have a good day.